जाता निघून.
आमचा दुसरा कुठलाही उद्देश नाही, आम्हाला झेंडा वंदन करू द्या बस. खतम. हा, बोला.
झेंडावंदन करा, तिकडे करा, कलेक्टर ऑफिसला चला.
कलेक्टर ऑफिसला जाय ना आम्ही, जाईत ना आम्ही.
चला चला.
इथं बसता गेटवर, इथं गेटवर बसता, झेंड्याला जाय ना, जा ना झेंड्याला, इथं बसा आम्ही.
हा, इथं गेटला बसता. हा हा
कुठं चला का इथं थांबू नका का?
हो, तो इथं थांबू, चला ना. इथं थांबू नका, चला.
दादागिरी आहे काय? नाही, दादागिरी करताय काय?
अहो, दादागिरी नाही.
हा, मग थांबता ना इथं, इथून झेंडा करता ना.
थांबा.
नांदेडमध्ये मराठा मुक्ती संग्राम दिनी ओबीसी नेत्यांना पोलिसांनी रोखले. हुतात्मा स्मारकाजवळ काही वेळ तणावाचे वातावरण निर्माण. स्वातंत्र्याच्या लढ्यात अनेकांनी आपले प्राण गमावले. मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या लढ्यातही अनेकांनी बलिदान दिले. या लढ्यात शहीद झालेल्या हुतात्म्यांच्या सन्मानार्थ दिनांक सतरा सप्टेंबर रोजी दरवर्षीप्रमाणे त्यांच्या स्मृती स्मारकावर ध्वजारोहण केले जाते. नांदेडमध्ये मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त दिनांक सतरा सप्टेंबर रोजी शहरातील हुतात्मा स्मारक येथे ध्वजारोहणाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी नांदेड जिल्ह्यातील ओबीसी नेते व कार्यकर्ते जात असताना त्यांना पोलिसांनी दबाव तंत्राचा वापर करून मराठवाडा मुक्ती संग्राम दिनी कार्यक्रमासाठी रोखण्यात आले. नांदेड जिल्ह्याचे पालकमंत्री या कार्यक्रमासाठी आले होते. त्यावेळी पालकमंत्री यांना विविध मागण्यांबाबत प्रश्न विचारण्यासाठी ओबीसी नेते व कार्यकर्ते स्मारकाकडे जात होते. दरम्यान पोलिसांनी या कार्यकर्त्यांना अडवले. यामुळे काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. यानंतर कार्यकर्त्यांनी आपल्या मागण्या निदर्शनाद्वारे प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. यानंतर पोलिसांनी मध्यस्थी करत ओबीसी नेते व कार्यकर्त्यांना पालकमंत्र्यांची भेट घालून दिली व पालकमंत्र्यांनी ओबीसी बांधवांच्या मागण्या लक्षात घेत निवेदन स्वीकारले. यावेळी ओबीसी नेते ॲडव्होकेट अविनाश भोसीकर, मुदखेड येथील गोविंद गोपनपल्ले, विठ्ठल आचार्य, सचिन चंद्रे, कालिदास जंगलवाड, गोविंद गुड्डमवार यांच्यासह असंख्य ओबीसी बांधवांची उपस्थिती होती.
आमच्या सोबत चला, बस झालं.
बाटले साहेब
स्वातंत्र्य सैनिकांच्या लोकांना इकडून एंट्री आहे सांगा तुम्हाला.
आमच्या सोबत चला साहेब तुम्ही.
तुम्हाला तिकडून एंट्री आहे.
हो, ऐका ना, कुठून आम्हाला माहित नाही, आम्ही सगळे गेट करून आले, तुम्ही नेऊन सोडा बस. चला, हा चला, नेऊन सोडा आम्हाला.
चला, आम्हाला नेऊन सोडा.
सोडा की आम्हाला सोडलं तर
आम्हाला झेंडा नेऊन सोडा, संपला विषय.
आम्हाला
काम संपलं.
नाही, पण झेंड्यापर्यंत नेऊन सोडा आम्हाला.
आम्हाला इथलाच झेंडा करायचा आहे.
चला चला, झेंड्यापर्यंत सोडा आम्हाला. त्या झेंड्यापाशी आम्हाला नेऊन सोडा. आणि आमच्या सगळे पोलिसांनी जेव्हा काही केलं तर आम्हाला झालं मध्ये
हा असं हा
आम्ही
कारण काय झेंडा रोखायचा?
कारण
झेंड्यापाशी आम्हाला झेंडा वंदन का?
भरपूर आहे ना तुम्हाला जागा झेंड्यासाठी, भरपूर ठिकाण जागा आहे ना.
कुठं
कलेक्टर ऑफिसला आहे ना.
काय नाही ना, इथंच जायचं आम्हाला, इथंच जायचं, इथंच
इथं जाऊ द्या की
कलेक्टर ऑफिसला आहे ना.
का? तिथंच नाही, नाही जायचं, इथं जायचं आम्हाला.
इथं जायचं.
आम्हाला इथं आम्हाला इथला झेंडा करायचा.
कलेक्टर ऑफिसला आहे. मुदखेडून झेंड्यासाठी आले.
हो, मुदखेडून आल्या म्हणजे आम्हाला काय पेट्रोल लई झाले, पैसे लई झाले, कशामुळे आले असेल?
हो ना.
मग मुदखेडून
दरवर्षी येतो आम्ही, मी दरवर्षी येतो इथं, दरवर्षी येतो. हा, ऑर्डर दाखवा आम्हाला, द्या लिहून.
मुदखेडून कशासाठी आला?
हा
ऑर्डर नाही म्हणून झेंडा करायची, दाखवा ना ऑर्डर. नाही, आम्हाला परवानगी नाही म्हणून ऑर्डर दाखवा.
तुम्हाला काय म्हणलं?
नाही,
दाखवा ना मग परवानगी.
दाखवा
आम्ही झेंडा.
परवानगी नाही म्हणत, आमच्या मनाला झेंडा कुठलाही करू आम्ही.
आमचा दुसरा कुठलाही उद्देश नाही, आमचा दुसरा कुठलाही उद्देश नाही. आम्हाला झेंडा वंदन करू द्या, बस संपलं.
हो हो, झेंडावंदन करा, तिकडे करा, कलेक्टर ऑफिसला चला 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 चला.
खतम. बोला, कलेक्टर ऑफिसला जाय ना, आम्ही जाईत ना. आम्ही इथं बसता गेटवर, इथं गेटवर बसता, झेंड्याला जाय ना, जाय ना झेंड्याला, इथं बसता आम्ही.
इथं गेटला बसा. हा हा हो इथं थांबू, चला ना.
कुठं चला काय इथं थांबू नका का?
हा, इथं थांबू नका, चला चला.
दादागिरी आहे काय? नाही, दादागिरी करताय काय?
अहो दादागिरी नाही, थांबा.
मग थांबता ना इथं, इथून झेंडा करता ना.
बरं काय तुमचा विषय काय तेवढं सांगा ना.
काय विषय काहीच नाही आम्हाला, झेंड्यापाशी नमस्कार.
काहीच विषय नाही साहेब.
विषय कुठलाच नाही, काहीच विषय नाही आम्हाला.
थांबा. कोणता विषय?
इथून सलामी ठोकून राष्ट्रगीत म्हणून जात आहे आम्हाला, जाऊ देऊ नका, बस झालं ना.
अरे हो, कोणता विषय कोणता आहे तुमचा ते सांगा.
झेंड्याला जायचं, विषय काहीच नाही आमचा, काहीच विषय नाही आमचा, आमचा कुठलाच विषय नाही.
झेंडे झेंड्याला जायचं, दुसरं का?
आम्ही झेंड्याला आलेला हा
हो, पण काय म्हणजे नेमकं काय काय
साहेब, आम्हाला काय वाद करायचं नाही, आम्हाला
कशामुळं नाही
हा, वाद
वाद घालायचा
ना आम्हाला,
करायचा नाही हो साहेब.
वाद घालू नका आम्हाला, वाद करायचा नाही, वाद करायचा नाही, वाद करायचाच नाही.
आम्ही दरवर्षी इथं येतो ना, दरवर्षी इथं येतो मी, दरवर्षी पालकमंत्र्याचा झेंडा साजरा करायला येतो आम्ही, दरवर्षी येतात,
आम्ही दरवर्षी करतो. हा, हे माजी नगरसेवक आहेत, त्यांनी
आम्ही आम्ही इथे चार वर्षापासून आहे, तुम्ही दरवर्षी येत नाही.
दरवर्षी येतात,
काय हे नाहीत काय नाहीत.
नाही येत तुम्ही दरवर्षी.
दरवर्षी तुम्ही समजा ये ना म्हणून, ये ना म्हणून समजा, आम्ही येतो ना.
हा, येत नाही तुम्ही, आम्हाला माहित आम्हाला माहित आहे ना, आम्ही चार आम्ही इथंच आहे ना. तुम्ही आज
आम्हाला झेंड्याला जाऊ देणार ना, आम्ही इथं उभं टाकता, जाऊ देऊ नका तुम्ही आम्हाला.
कर जय
कारण
जाऊ जाता तुम्ही का दुसरीकडे करणार तुम्ही? जा ना, तुमचं तुमचा तुमचा इन्चार्ज पोलीस स्टेशन सोडून दुसऱ्या पोलीस स्टेशनला झेंडा करा, आम्ही मान्य करता. कशामुळे पण कमाल आहे तुमची.
कर जय
आमच्या इथं आहे की हो, इथं करायची काय गरज आहे?
तिथला झेंडा करा.
तिथं आहे की, इथं आल्या म्हणजे काय येड्या का आम्ही?
इकडे बघा हे आमचे बघा, इकडे बघा, गावातच आहे की हो झेंडा.
कलेक्टर ऑफिसला हा पालकमंत्री साहेब तिथं येणार आहे.
आमच्या गावात नाहीत का झेंडे? आमच्या गावात झेंडे नाहीत काय? तिथं जायचंच नाही ना आम्हाला, तिथं एंट्री भेटणार, तिथं काय आहे ते माहित आहे आम्हाला.
पालकमंत्र्याला भेटायचंच नाही ना, आमचा विषयच नाही ना. पालकमंत्र्याचा आमचा विषयच नाही ना, पालकमंत्र्याचा
मी तिथं बी जातो, तिथं
नाही नाही, तुमचा
विषयच नाही.
बी जातो, तिथं सर्वसाधारण माणसाला एंट्री नाही, सर्वसाधारण माणसाला एंट्री इथं आहे.
मी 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 देतो मी देतो. नाही नाही, देतो तिथं गांधी पुतळ्याजवळ आहे तिथं.
काय नाही, तिथं जायचं येणार कशासाठी येतो आम्ही?
गरज
गरज नाही आम्हाला,
ठीक
गरज
आम्ही इथून
आहे,
नाही ना आम्हाला.
जा, आम्हाला इथं थांबता, साईडला थांबना, इथं थांबता, साईडला थांबणार साहेब, तुम्ही करा काय करायचं, हा इथं थांबता आम्ही, साईडला काय
थांबून राहा मग, एका साईडला थांबून राहा. साईडला साईडला या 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 साईडला या, साईडला या,
हा, बोला की.
थांबतो, थांबणार आम्हाला इथं थांबू द्या, आम्ही थांबू द्या की हो, रोडवर, मग रोडवर बी थांबू नका, झेंड्याला तर जाऊ देणार आल्या नाही, झेंड्याला जाऊ देणार आल्या.
या. अरे इथं रोडवर थांबून काय करता? हा साईडला थांबा ना, हा साईडला थांबा.
हे साईड नव, हे साईड नव, हे साईड नव,
या या या, इथं इथं थांबा साईडला.
हे
नाही रोड आहे, रस्ता
हे
साईडला थांबले की आम्ही, बघा
आहे.
साईडला जा की, साईडला जा,
इकडे साईडलाच आहे की.
साईडला थांबा, साईडला थांबा.
साईडला थांबतो आम्ही, साईडला साईडला साईडलाच
साईड आहे सर.
हे थांबू साईडला.
थांबतो, साईडला थांबतो.
रस्ता आहे, रस्त्याला जाऊ द्या. इथं थांबू साईडला.